राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील रामदास कुसमोडे या शेतकऱ्याने झाडे का तोडता असे विचारल्याने काही जणांनी त्यांना बेदम मारहाण करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. जखमी रामदास कुसमोडे यांच्यावर जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मारहाण करणाऱ्या आरोपींना लवकरात लवकर अटक करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी रामदास कुसमोडे यांच्या कुटुंबियांनी केली आहे.
मी रामदास गोरक्षनाथ कुसमोडे, राहणार वांबोरी, कुसमोडे वस्ती. मी ग कामावरून घरी येत असताना अ, शेतात अ, झाडं चोरताना अ, काही लोक दिसले मला. मी त्यांना बघायला घरून त्यांच्याकडे गेलो आणि आईला घेऊन गेलो. रस्त्याने गावात चालली होती आई, रस्त्याने घेऊन गेलो. जे नेताना त्यांना पाहिले, त्यांना ही सतीश साहेबराव गुंजाळ, नवनाथ कुसकर, साहेबराव गुंजाळ आणि अनिता गुं कुसकर आणि हे अ, सनाबाई गुंजाळ हे सर्व तिथं उपस्थित होते. तिथं त्यांना सम- समजून सा- समजवण्याचा प्रयत्न केला, झाडं तोडू नका. त्यांनी मला अ, जीवे मारण्याची धमकी दिली. ते म्हणे, तू इथून निघ जा, इथून जा, वावरात अजिबात पाऊल ठेवत नाही, नाही तर इथंच तुला बंदुकीच्या स- गोळी ठार मारून. तेवढ्यातच ते सतीश साहेब स- सतीश साहेबरावने मागून कोरडेच्या मागच्या साईडच्या अ, यांनी डोक्यात मा- अ, टोला दिला आणि ते मी खाली पडताना पडल्यावर दोन तीन जणांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि माझ्या आईमध्ये आल्यावर माझ्या आईच्या हाताला, उजव्या हाताला, अंगठ्याला जोराचा मारा लागला आणि आईच्या अ, साडी ओढून गचंडी धरून ओढली साहेबराव गुंजाळनी. पोली हा इ- मी इथं च- शनिवारपासून इथंच आहे. पोलीस कंप अ, हे आलेलो होतो. अजून पोलीस कंप्लेंट अजून काही झालेले नाही.
काय मागणी तुमची?
हं?
मागणी काय?
मागणी फक्त एवढेच आहेत, पोलीस अ, व्यवस्थित म्हणजे आता काय कंप्लेंट चार दिवस झाले, आपलं कोणा जबाब काय घेतलीच नाही आमचे जबाब. पोलीस बंदोबस्त काही झालंच नाही.
मंदा कुसमुडे, वांबोरी. आणि ते झाडं तोडले. आम्ही म्हणलं झाडं नका तोडू, तर म्हणे आम्हाला विहीर बुजायची आहे. आई म्हणलं कशाबद्दल बुजवतात? त्यांनी लगेच आम्हाला धरलं, गचांडे मारले. लगेच मशीन घेतलं, याच्यावर बोरावर लगेच टाकायला लागले. मी टाकून नाही दिलं, कोरडीनं मारलं. मग त्यांनी कोरडीनं मारलं तर मग मी घाबरले, मला हाताला पिरगळून टाकलं आणि त्याला पण लय मारलं. मग घराला गेलं, ते माझं मंगळसूत्र तोडलं आणि त्याचे खिशातले पैसे पण पडले, सगळे घेतले आणि त्याने आईच्या हातात दिले आणि ते मंगळसूत्र आहे ना, त्याच्या बापाच्या खिशात टाकलं तिनं.
आणि मग लय मारामारी झाल्या. मग आम्ही पळवलो लगेच. आम्हाला हत्यार घेते मशीन नाही का कापायचं ते घेतलं आणि मग फायटर होतं हातामध्ये, काहीतरी होतं असं पिवळं पिवळं होतं. त्याने लगेच बुक्क्या दिल्या ठेवून सनी तोंडावर, याच्यावर त्याच्यावर. आणि लय मग आम्ही लय आरडलो मोठे मोठे. मग आम्हाला मग तुम्हाला मारूनच टाकू, जीव मारे धमकी दिली. परत काल रात्री इथं पण आले होते काल दोघं जण. मग आम्ही घाबर मी पाण्याला गेले आणि मग आम्ही घाबरत घाबरत मी पळत आले, याला सांगितलं. मग आम्ही पोलिसांना चार एकशे बाराला फोन लावला. मग पोलीस आलते, मग आम्हाला संरक्षण दिलं रात्री. मग आम्ही गपचिप निवांत झोपलो.